जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. संभाजीनगरात पंधरा हजार कोटींचे तीन प्रकल्प. महाराष्ट्रात पाच लाख कोटींच्या गुंतवणुकीचे करार, वीस कंपन्यांतून सत्त्याऐंशी हजार दोनशे तीस रोजगार शक्य. ग्रामपंचायतीमध्ये घुसून सरपंचाला केली मारहाण. आमच्या दारात महावितरण लाईटचा पोल का उभारला, असे म्हणत ग्रामपंचायतीत बसलेल्या सरपंचास बेदम मारहाण केल्याची घटना तालुक्यातील वाडीशेडोळ ग्रामपंचायतीत घडली. राज्य सरकारच्या वतीने दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये राबवण्यात आलेल्या एक रुपयामध्ये पीक विमा योजनेमध्ये घोटाळा झाल्याची कबुली कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. मात्र ही योजना बंद न करता त्यामध्ये सुधारणा केली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कापसाचे दर वाढणार आहेत. कापूस हे भारतातील एक महत्त्वाचं पीक असून लाखो शेतकऱ्यांसाठी जीवनाचा आधार आहे. कापसाचे दर हवामान, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील मागणी, पुरवठा आणि सरकारी धोरणावर अवलंबून असतात. सध्या तज्ज्ञांनी मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत कापसाचे दर वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. निकषामध्ये न बसणाऱ्या लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेतले जाणार नाही, मंत्री अदिती तटकरे यांचा लाभार्थी महिलांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील अपात्र लाभार्थींकडून पैसे परत घेण्याबाबतचा निर्णय सरकारने घेतलेला नाही, अशा प्रकारचा दिलासा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेला आहे. दहा कोटी लोकांचे पवित्र स्नान. महाकुंभमेळ्यात दररोज लाखो लोक, दक्षिण आफ्रिकेतूनही हजारो भाविक येण्याची शक्यता. रेल्वेखाली अकरा प्रवासी चिरडले तर चाळीस जण जखमी झालेले आहेत. जळगाव जवळ पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या अफवेने ही दुर्घटना घडलेली आहे. रोडावरती उभे असलेले प्रवासी बंगळुरू एक्सप्रेसच्या खाली चिरडले गेले आहेत. तसेच चाळीस जण जखमी झाल्याचा अंदाज सांगितला जात आहे. तसेच मृतांची संख्या आणखी वाढण्याची भीती वर्तवली जात आहे. मंगळूर एक्सप्रेसच्या चालकाला ब्रेक लावण्याची संधीच मिळालेली नाही. मदतकार्य हे युद्धपातळीवर सुरू आहे. तसेच जखमींवर सरकारी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बहात्तर तासात लाडक्या बहिणीच्या खात्यावर खटाखट जमा होणार पंधराशे रुपये, आदिती तटकरे यांचे आवाहन. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.